नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्ही नक्कीच येणाऱ्या तलाठी भरतीची तयारी करताय. अभ्यास आणि परीक्षा म्हटलं की एक तणावाचं वातावरण तयार होतं. मनात कायम धकधक चालू राहते, माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे की नाही, अभ्यास मनासारखा होत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अभ्यास कसा करू, पुस्तके कोणती वापरायची, Time Table कसं मॅनेज करायचं, असे बरेच प्रश्न पडतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आपले मित्र खूप अभ्यास करतायत आणि ते आपल्या पुढे निघून जातील अशी नेहमी भीती आपल्याला वाटत राहते. मित्रांनो, हे प्रश्न युनिव्हर्सल आहेत. जे तुम्हाला प्रश्न पडलेत तेच तुमच्या मित्राला पण पडलेत. तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्याच ही परीक्षा देणाऱ्या प्रत्येकाला आहेत आणि यातून जो व्यवस्थित मार्ग काढेल तोच पोस्ट काढेल. तसा थोडा तणाव असणे चांगली बाब आहे, कारण त्यामुळे तुमची कामगिरी सुधारेल, पण जास्त नको ज्यामुळे तुम्हाला निराशा येईल. येणाऱ्या तलाठी भरतीच्या तयारीसाठी तुम्हाला काही दिवस भेटतील, जे ही परीक्षा देणाऱ्या सर्वांनाच समान भेटतील. या दिवसांचे योग्य नियोजन आपल्याला करायचे आहे. तलाठी असो किंवा कोणतीही परीक्षा, पद मिळवणे ही खूप महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळे तुमचे अनेक प्रश्न सुटतील. त्यामुळे हे तुमच्या मनाशी पक्कं बिंबवा की अभ्यासासाठी तुम्हाला 100% एफर्ट द्यायचा आहे. प्रश्न फक्त काही दिवसांचा आहे. या दिवसात तुमची बाकी सर्व कामे, छंद, मित्र, मैत्रिणी, नातेवाईक सगळं काही विसरून जावा. लक्षात ठेवा की एकदा तुम्हाला पोस्ट मिळाली की या गोष्टीसाठी तुम्ही खूप काही करू शकता. त्यामुळे आता फक्त अभ्यास एके अभ्यास. तुम्ही अनुभव घेतला असेल की काचेच्या भिंगातून जसं आपण सूर्यकिरण कागदावर पाडतो, जर तुमचे भिंग स्थिर असेल व कागदावर किरण शक्य तितक्या छोट्या बिंदूत एकवटलं तरच कागद पेट घेतो. जर तुम्ही भिंग अस्थिर ठेवलं तर कागद पेटणे शक्य नाही. अभ्यासाचंही तसंच आहे. तुम्ही चित्त शांत ठेवलं तरच तुमचा चांगला अभ्यास होणार आहे आणि पोस्ट मिळणार आहे. मी तुम्हाला काही अभ्यासाच्या नियोजनाच्या टिप्स सांगणार आहे, ज्या तुम्हाला अभ्यासाचे Time Table बनवताना उपयोगी पडतील. Time Table हा अभ्यासातील खूप महत्त्वाचा घटक आहे. मी याच्या आधीही सांगितलं की तुम्हा सगळ्यांना समान वेळ मिळणार आहे आणि ह्या वेळेचे जो सगळ्यात चांगला वापर करणार आहे त्याला पोस्ट मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक दिवसाचाच नाही तर प्रत्येक तासाचा, प्रत्येक मिनिटाचा हिशोब ठेवायचा आहे आणि हे फक्त काही दिवसच करायचं आहे. प्रत्येकाचंच Time Table बनवताना खूप कन्फ्युजन असतं. कोणत्या विषयाचा किती अभ्यास करू, प्रत्येक दिवशी अभ्यासाला एक विषय घेऊ का जास्त घेऊ, असे बरेच प्रश्न सतावत असतात. शक्यतो आपण सुरुवातीला Time Table बनवतो आणि मग अभ्यासाला सुरुवात करतो. थोड्या दिवसानंतर आपल्याला वाटायला लागतं की आपलं Time Table बरोबर नाही, मग पुन्हा बदल करतो. बऱ्याच वेळा टाईम टेबलप्रमाणे अभ्यास होत नाही, मग पुन्हा फ्रस्ट्रेशन यायला सुरुवात होते. मग Time Table बनवायचं कसं? माझ्या मते टाईम टेबलचे दोन प्रकार पडतील. एक म्हणजे रिजिड आणि दुसरा रोटेटिंग. रिजिड म्हणजे दिवसाचं Time Table बनवायचं आणि प्रत्येक दिवशी त्याप्रमाणे अभ्यास करायचा, जसे की आपल्यापैकी बरेच जण करत असतील. आणि दुसरा तुम्हाला माहीत नसणारा प्रकार म्हणजे रोटेटिंग, जो खूप इंटरेस्टिंग आहे आणि तलाठी भरतीसारख्या ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षेसाठी खूप उपयोगी पण आहे. मी तुम्हाला फक्त या रोटेटिंग प्रकाराबद्दल माहिती देणार आहे.
कोणतंही Time Table बनवताना तुम्हाला जी परीक्षा द्यायची आहे त्या परीक्षेचा पहिल्यांदा अभ्यासक्रम पाहायचा आणि त्याप्रमाणे आपल्याला कोणकोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे ते पहिल्यांदा ठरवायचं. त्यानंतर विषयाच्या वेटेजनुसार त्याला किती वेळ द्यायचा हे ठरवायचं आणि नंतर ज्या विषयांचा अभ्यास करायचा आहे त्या विषयांचा क्रम ठरवायचा आणि त्यानंतर विषयवाईज एक परफॉर्मन्सचा टेबल तयार करायचा. आता हा प्रकार नेमका काय आहे हे तुमच्या लक्षात येण्यासाठी आपण तलाठी एक्झामसाठीचं Time Table तयार करून पाहू. तलाठी परीक्षेसाठी 4 विषय आहेत, ज्यामध्ये एक मराठी, दुसरा इंग्रजी, 3 सामान्य ज्ञान ज्यामध्ये पुन्हा 6 विषय येतात, भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, विज्ञान, राजशास्त्र आणि चालू घडामोडी, आणि चौथा गणित बुद्धिमत्ता. हे झाले अभ्यासाचे विषय. आता मला जर या विषयांचे Time Table बनवायचे असेल तर मी ह्या विषयांचे याप्रमाणे सिक्वेन्स लावेन. सुरुवातीला मराठी, त्यानंतर भूगोल, इतिहास, इंग्रजी, अर्थशास्त्र, विज्ञान, गणित बुद्धिमत्ता, राजशास्त्र आणि चालू घडामोडी. म्हणजे आपल्याला एकूण 9 विषयांचा अभ्यास करायचा आहे. आता प्रत्येक विषयाला किती वेळ द्यायचा? येथे मराठी, इंग्रजी व गणित बुद्धिमत्तेला प्रत्येकी 25% मार्क्स आहेत, त्यामुळे या विषयांना जास्त वेळ द्यायला हवा. या विषयांना प्रत्येकी 2 ते 3 तास देता येतील आणि इतर सामान्यांच्या विषयांना प्रत्येकी 1 तास देता येईल. त्यानंतर याप्रमाणे जर आपल्याला Time Table बनवायचं असेल तर 9 विषयांसाठी 9 रोचा एक टेबल तयार करावा लागेल, ज्यामध्ये इंग्रजी, मराठी आणि गणित बुद्धिमत्ता यासाठी आपण जितके तास देणार आहोत तेवढे सब रो तयार करावे लागतील. म्हणजे प्रत्येक रो हा 1 तास दर्शवेल. तसेच एका पेजमध्ये जितके बसतील तितके आडवे कॉलम तयार करा. हे कॉलम छोटे झाले तरी चालतील. यामध्ये फक्त आपल्याला विषयाचा अभ्यास संपल्यानंतर टिक मार्क करायचा आहे. इथे मी मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्तेला प्रत्येकी 2 तास प्रमाणे वेळ दिलेला आहे. आता आपला परफॉर्मन्स टेबल तयार झाला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला जी प्रत्येक विषयाला पुस्तके वाचायची आहेत ती जमा करायची. कमीत कमी व चांगली पुस्तके निवडायची आहेत. शक्यतो प्रत्येक विषयासाठी एकच पुस्तक निवडावे. येथे मराठीचा 2 तास अभ्यास झाल्यानंतर भूगोलचा 1 तास, इतिहासचा 1 तास, त्यानंतर इंग्रजीचा 2 तास, अर्थशास्त्राचा 1 तास, याप्रमाणे एक एक विषय पूर्ण करायचा. हे रोटेशन पूर्ण व्हायला तुम्हाला 12 तास लागतील. प्रत्येक विषयाचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर त्याच्या खालील कॉलममध्ये टिकमार्क करत जायचं. जर तुम्ही दिवसातून 12 तास अभ्यास करत असाल तर पूर्ण दिवसात एक तुमचे रोटेशन पूर्ण होईल. प्रत्येक दिवशी जिथे थांबाल तिथून पुढे दुसऱ्या दिवशी अभ्यास चालू करायचा. तसेच दिवसामध्ये जेव्हा ब्रेक घ्याल तेव्हा पुन्हा अभ्यास सुरू करताना जिथून ब्रेक घेतला होता तिथून पुढे कंटिन्यू करा. दिवसाची सुरुवात जिथून कराल तेथे तारखेचीही नोंद करून ठेवता येईल, जेणेकरून तुम्हाला दिवसभरात किती अभ्यास झाला हे समजेल. याचा फायदा काय होईल तर प्रत्येक विषयाचा अभ्यास करता येईल, त्यामुळे कोणता विषय पाठीमागे राहिला आहे याचं टेन्शन येणार नाही. तसेच प्रत्येक विषयाची ठराविक वेळेनंतर रिव्हिजन होत राहील, कोणता विषय फ्लॅश आउट म्हणजेच विस्मृतीत जाणार नाही. त्यामुळे सर्व विषयावर आपली ग्रीप तयार होईल. तुम्हाला दिवसातून किती अभ्यास केला याचा अंदाज येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे जे नोकरी करून अभ्यास करतायत व ज्यांच्याकडे निश्चित वेळ नाही त्यांना याचा खूप फायदा होईल. जो वेळ तुम्हाला भेटेल त्याचा वापर करून तुमचा अभ्यास हळूहळू पुढे सरकवता येईल.
आता याप्रमाणे अभ्यास करताना तुम्हाला काय करायचं आहे, तर सुरुवातीला पुस्तकाचे फक्त वाचन करायचे. हे वाचन करत असताना महत्त्वाच्या मुद्द्याला मार्किंग करत राहायचं. त्यानंतर जो विषय जिथपर्यंत वाचला आहे तिथे एखादे पेज ठेवून किंवा ते पेज दुमडून मार्किंग करावं लागेल. म्हणजे नेक्स्ट टाईम ज्यावेळी आपण सुरुवात करू तेव्हा आपल्या लक्षात येईल आपण कुठेपर्यंत वाचत आलो आहे. विषय वाचून संपल्यानंतर म्हणजे फर्स्ट रिडिंग संपल्यानंतर दुसऱ्या वाचनामध्ये छोटे छोटे टॉपिक समजून घ्यायचे आणि त्यावर तुमच्या स्वतःच्या शॉर्ट नोट्स तयार करायच्या. लक्षात ठेवा की या नोट्स तुम्हाला पेपरच्या अगोदर रिव्हिजनसाठी वापरायच्या आहेत, त्यामुळे त्यामध्ये कोणताही कचरा न भरता फक्त महत्त्वाच्या मुद्द्यांची नोंद करून घ्या. आणि शॉर्ट नोट्स तयार झाल्यानंतर त्या नोट्सची रिव्हिजन करा आणि त्याच्यासोबत मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न सोडवा, म्हणजे तुम्हाला आपल्या अभ्यासाची खोली लक्षात येईल आणि विचारलेल्या प्रश्नावरून जो अभ्यास राहून गेला आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ही झाली माझी अभ्यासाची रोटेटिंग पद्धत. आवडली तर नक्की अंमलात आणा. आपल्याला मोठ्या स्पर्धेला सामोरं जायचं आहे, त्यामुळे तयारीही तशीच करायला हवी. शेजारचा अभ्यास किती झाला आहे याच्याकडे लक्ष देऊ नका. असं केलं तर आपलाच अभ्यास कमी झाला आहे असं तुम्हाला वाटत राहील. अभ्यासाचं खूप टेन्शन घेऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवून अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. जितका शक्य होईल तेवढा प्रामाणिकपणे अभ्यास करा. Best of luck.